संपूर्ण शेतकरी वर्ग नागपूर येथे महामोर्चा बच्चूभाऊ कडू यांनी आयोजित केलेला आहे. त्या आंदोलनाला सहभाग म्हणून संपूर्ण आमच्या शिंदि गावातले संपूर्ण शेतकरी जात आहे. तर शेतकऱ्यांच्या मागण्या, कापसाला हमीभाव, सोयाबीनला हमीभाव, या सर्व मागण्या मान्य करून संपूर्ण शेतकरी तिथे एकत्र येऊन या मागण्या येणाऱ्या या सरकारकडून, फडणवीस सरकारकडून मान्य करून घेणार आहेत. जर या सरकारने यांच्या मागण्या मान्य न केल्यास, या सरकारनं मागण्या जर मान्य नाही केल्या, तर आम्ही इथलं एकही शेतकरी फाशी घेणार नाही. या फाशीचा जो दोर आहे, या सरकारच्या गळ्यात लटकून या सरकारला फाशी लावण्यासाठी या सर्व शेतकऱ्यांचा निराधार आहे. यासाठी सर्व शेतकरी बांधव शिंदीतून जात आहे. आणि येणाऱ्या काळात बच्चूभाऊचं आंदोलन हे जनआंदोलन व्हावं आणि जनआंदोलन व्हावं आणि संपूर्ण मागण्या मान्य करून येणारं आमचं संपूर्ण आयुष्य जे आहे, पुढील आयुष्य, येणारं जे आयुष्य आहे ते संपूर्ण चांगलं आणि हमीभाव भेटावा आणि आम्हाला याच्यानंतर कोणतंही आंदोलन किंवा उपोषण कोणत्याही नेत्याला करण्याची पाळी येऊ नये, यासाठी संपूर्ण शेतकरी बांधव इथून जात आहे. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. यावेळेस आम्ही नागपूरला चाललो. एक तर कापसाला भाव, सोयाबीनला भाव आणि सरसकट कर्जमुक्ती घेतल्याशिवाय येणार नाही. कोणत्याही परिस्थितीत गोळ्या झाडो किंवा आम्हाला मारून टाको, तरी पण आम्ही वापस येणार नाही. सातबारा कोरा कोरा असं करून आश्वासन दिलं होतं, तरी पण अजून 7 महिने झाले, कोणती कर्जमाफी नाही किंवा ठोस भाव नाही. त्या करिता बच्चू भाऊने दोन तीन वेळ झाले आंदोलन पुकारले, तरी पण कोणता फायदा झालेला नाही. जय जवान, जय किसान. बच्चू भाऊ कडू आगे बढ़ो, बच्चू भाऊ कडू आगे बढ़ो. कर्जमाफी झालीच पाहिजे. ओला दुष्काळ मिळालाच पाहिजे.